Ramakrishna Hari. News Marathi twenty four by सेवनमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय आणि मी सध्या आहे अ, सिंदखेड राजा तालुक्यातील वैष्णवगड या ठिकाणी आणि हे- हा या ठिकाणी आज अ, प्रबोधनी एकादशी निमित्त भाविकांचा या ठिकाणी महापूर लोटलेला आहे. या प्रबोधनी एकादशीबद्दल आणि या मंदिराचं महात्म्य याबद्दल आपण या ठिकाणी आपल्यासोबत आहेत हरिभक्तपरायण रमेश महाराज जायभाये. अ, त्यांच्यासोबत आपण या मंदिराचं बांधकाम कशा पद्धतीने झालंय, हा वैष्णवगड कशा पद्धतीने उदयाला आलाय, अ, हे आपण जाणून घेणार आहोत.
श्री क्षेत्र वैष्णवगड परमात्मा पांडुरंगाला मी नमस्कार करतो. पूजनीय नानांच्या चरणी मी नतमस्तक होतो. नानांना एक पांडुरंगाची इच्छा स्वप्नात झालेला दृष्टांत आहे. जसा जगद्गुरु तुकोबारायला झाला, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या, त्याचप्रमाणे नानाला स्वप्नातला दृष्टांत झाला. बरीचशी मंडळी त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हती, पण खरोखरच हे जे उदयाला जे आलं, भावबळे विष्णुदास नाही नाश पावत, योग भाग्य घरा येती सर्व शक्ती चालत. आज एवढा सोहळा लोटलेला आहे आणि एवढी भाविक इथं आलेले आहेत. आज वरकड साहेब यांची दाम्पत्याची पूजा झालेली आहे. श्रीनिवास महाराजासारखे वेदाचे मंत्र पारंगत झालेले असे ब्राह्मण भाव होते. पूजा सुंदर झालेली आहे आणि नानाचं जे सेवेचं फळ आहे त्या भरभरून अशी फळं त्या सेवेला आलेले. म्हणून तीर्थीची अपेक्षा स्थळी वाढे धर्म, जाणावे ते वर्म बहुपुण्य, बहुबरी ऐशी भाविकाची जोडी, काळ नाही घडी जात वाया, करोनी चिंतन करवावे अनिका, तोया झाला लोका नावजगी. अशाप्रमाणे नानानं छोटे मोठे सगळे वारकरी वैष्णवगडावर तयार झालेले. हा नानाचा पूर्ण परिवाराला आशीर्वाद आहे. म्हणून तुका म्हणे ऐशे परोपकारी, त्यांच्या पायावरी डोही माझी.
आपल्यासोबत आहेत श्री क्षेत्र वैष्णवगडाचे उपाध्यक्ष सखारामजी बुरकुल, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत.
श्री क्षेत्र वैष्णवगड इथं आदरणीय नानांना या वैष्णवगडाची निर्मिती सर्व भाविकासाठी केलेली आहे. भाविकात इथं जे थकील भागील मंडळी असेल, ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही, अशा करता नानाच्या संकल्पनेतून हा मोठं एक संस्थान तयार झालेलं आहे. या संस्थांमध्ये सर्व लहान मोठे तो सर्व भाविकाच्या याच्या आद बळाने तयार झालेली ही संस्थान आहे. नानांना खूप मोठे श्रेय घेतलेलं आहे. या मंदिरासाठी नानांना रा अहोरात्र या अंगाचा शरीराच्या हाडाहाड झिजून काढलेला आहे. त्याचाच देव इथं आलेला आहे. इथं पंढरपूरची प्रत्यक्ष संस्थांची मंडळी सारी इथं येऊन त्यांना या संस्थेचा आधार केलेला आहे. सेम पंढरपूरच म्हणून हे जागृत झालेलं ठिकाण श्री क्षेत्र वैष्णवगड असं हे निर्माण झालेलं आहे. आषाढीला कमीत कमी अडीच लाखाच्या पुढं मंडळी दर्शनासाठी आलेली होती. आजही सकाळपासून सतत रांगा सुरू आहे. चहा पाण्याची व्यवस्था पण इथं ठेवलेली आहे संस्थेमार्फत. असे मी बोलून या क्षेत्राच्या उपाध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानून थांबतो.
आपल्यासोबत आहेत या ठिकाणी केशवराज महाराज संस्थान केशव शिवणीचे विश्वस्त आणि या वैष्णवगडाचे कट्टर भक्त प्रसिद्ध व्यावसायिक वसंतराव उदावंत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंगा. या न्यायाप्रमाणे प्रति पंढरपूर असलेल्या श्री श्री क्षेत्र वैष्णवगडावर हजारो भाविक या कार्तिकीच्या महापर्वावर या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गुरुवर्य हरिभक्तपरायण सानप गुरुजी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्तिकी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आज या ठिकाणी सकाळी पाच वाजेला डॉक्टर रामेश्वरजी वरकड सर यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा या ठिकाणी झाली. गुरुजींच्या या अथक प्रय प्रयत्नातून या ठिकाणी श्री क्षेत्र वैष्णवगडाची निर्मिती हजारो भाविकांच्या भक्तगणांच्या आर्थिक बाबीमधून हा गड पूर्ण झाला. अन्नदान नामसप्ताह असे विविध पैलू गुरुजींच्या या अंगी असल्यामुळं या ठिकाणी हजारो भाविक भक्त या ठिकाणी या श्रवण सुखाचा लाभ घेत असतात आणि प्रति पंढरपूर असलेले श्री क्षेत्र वैष्णव गडावर हजारो आज हजारो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आले आहेत. त्याचप्रमाणे जवळपास दीडशे ते दोनशे दिंड्या या ठिकाणी श्री क्षेत्र वैष्णव गडावर या ठिकाणी आज आले आहेत. अनेक भाविक भक्त या रम्य सोहळ्याचा या ठिकाणी आनंद घेत आहे. रामकृष्ण हरी.
आपल्यासोबत आहेत अ, गडाच्या सेवेकरी अ, पल्लवीताई साहेब आहे. अ, त्यांच्यासोबत आपण या वैष्णव गडाचा अनुभव त्यांना विचारणार आहोत.
रामकृष्ण हरी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. जगद्गुरु तुकोबारायांच्या या प्रमाणाप्रमाणे नाना या प्रमाणात हुबेहूब बसतात. नानाच्या त्यागातून आणि निष्ठेतून हा वैष्णवगड उभा राहिलेला आहे. सामान्यांच्या पैशातून हा गड उभा राहिला आहे. तीन ते चार कोटीचं हे काम आहे. आज गडाला तेरा वर्ष पूर्ण होत आहेत. इथे आलेला प्रत्येक व्यक्ती अन्नपान करून जातो, कुणीही उपवाशी जात नाही. संत एकनाथ महाराज यांनी श्रीमद भागवतामध्ये काही ओव्या सांगितलेल्या आहे, ज्या ओव्यामध्ये तीर्थक्षेत्र कसं असावं त्याचं हुबेहूब वर्णन या गडाला लागू होतं. इथे पाणी आहे, इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडी लावलेली आहे आणि हे सर्व झालं ते नानांमुळे. इथे साक्षात भगवंत आलेला आहे, तो सुद्धा स्वतःच्या इच्छेने. नानांबद्दल बोलावं तितकं तितकं कमी आहे. काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे.
कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं प्रति पंढरपूर असलेल्या वैष्णवगडावर दर्शनाचा योग आला. खरं म्हणजे या भागामध्ये प्रति पंढरपूर निर्माण करणं आणि पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी शेकडो दिंड्या या ठिकाणी येतात. हे मंदिर उभं करणं, खऱ्या अर्थानं एक श्रद्धास्थळ उभं करणं, हे दिव्य पेललं ते आमचे सर्वांचे लाडके हरिभक्त परायण सानप गुरुजी म्हणजे नाना. आणि त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या त्यागातून, त्यांच्या समर्पणातून हे प्रति पंढरपूर आज उभं राहिलं. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आज हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येतात. खरं तर आज शेतकरी अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आहे आणि पांडुरंगाच्या चरणी एकच साकडं घालतो की या निमित्तानं तू शेतकऱ्यावरलं संकट कमी कर, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. हा आश्वासक जो आशावाद शेतकऱ्यांच्या मनात आहे तो पुन्हा नव्यानं पेरू दे. या अपेक्षेसह पांडुरंगाच्या चरणी शेतकऱ्याचं कल्याण हो, मंगल हो, हीच प्रार्थना करतो.
हं? हं. सुरू कर. तर हा होता अ, वैष्णव गडावरील वरील अ, कार्तिकी एकादशी सोहळा. या ठिकाणी येथील विश्वस्तांनी नानांनी कशा पद पद्धतीनं या गडाचं संगोपन केलंय, गड कशा पद्धतीने उदयाला आणलाय आणि इथे क- कशा पद्धतीनं भाविकांची व्यवस्था केली जाते, कशा पद्धतीने या ठिकाणी वर्षभर अ, कार्यक्रम आयोजित केले जातात याबद्दल अ, येथे माहिती दिली आहे. मी Raghunath Aghav, news Marathi twenty four by seven, Sindkhed Raja, Buldhana.